नमस्ते, मी Missus Sunita Sutar, welfare distributor. ज्याला स्त्री आई म्हणून कळाली तो जिजाऊंचा शिवबा झाला. ज्याला स्त्री बहीण म्हणून कळाली तो मुक्ताईचा ज्ञानदेव झाला. ज्याला स्त्री प्रेमिका म्हणून कळाली तो राधेचा श्याम झाला आणि ज्याला स्त्री पत्नी म्हणून कळाली तो सीतेचा राम झाला. तर सर्व महिलांना, भगिनींना, सर्व मातांना, सर्व मुलींना जागतिक महिला दिनानिमित्त हार्दिक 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 शुभेच्छा. आठ मार्च हा जागतिक महिला दिन म्हणून का साजरा केला जातो? तर आठ मार्च एकोणीसशे आठ रोजी न्यूयॉर्कमधील वस्त्रोद्योगातील दहा हजार स्त्री कामगारांनी रुटगर्स चौकात एकत्र जमून प्रचंड मोठी अशी ऐतिहासिक निदर्शने केली. दहा तासांचा कामाचा तास व कामाच्या ठिकाणची सुरक्षितता अशा मागण्या त्यांनी मांडल्या. आठ मार्च रोजी अमेरिकेतील स्त्री कामगारांनी केलेल्या या ऐतिहासिक कामगिरीच्या स्मरणार्थ आठ मार्च हा जागतिक महिला दिन म्हणून साजरा करावा असा ठराव क्लारा झेटकिन या कम्युनिस्ट कार्यकर्तीने मांडला व तो पासही झाला. म्हणून आठ मार्च हा जागतिक महिला दिन म्हणून साजरा केला जातो. तर वेल्फेअरमधील महिलांना मी एवढंच सांगू इच्छिते की मीरा की अमीर अमर भक्ती किसी डर से मीरा की अमर भक्ति किसी जहर से डर नहीं सकती. मीरा की अमर भक्ति किसी डर जहर से डर नहीं सकती. झांसी की रानी किसी से डर नहीं सकती. झांसी की रानी किसी से डर नहीं सकती. मदर तेरेसा कल्पना हो या सानिया मेरी, मदर तेरेसा कल्पना हो या सानिया मेरी, असंभव क्या है इस पूरी दुनिया में जो नारी कर नहीं सकती, जो नारी कर नहीं सकती. Thank you, धन्यवाद.